या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं मनातून आभार मानतो आणि अभिनंदन करतो आणि सगळ्यांची क्षमा सुद्धा मागतो की खरं तर आपला 12चा कार्यक्रम होता, 1 पर्यंत अपेक्षित होता, पण आपल्या सगळ्यांचे नेते डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांनी तालुक्यातील विकासासंदर्भामध्ये तहसील कार्यालयामध्ये पूर्ण कामाचा, मागे झालेली कामं, भविष्यातली कामं, वर्तमानाची कामं, सगळ्या कामाच्या संदर्भामध्ये सर्व विभागाचा आढावा बैठक त्या ठिकाणी ठेवली होती. आणि मला वाटतं देगलूरच्या इतिहासामधली अशी अभूतपूर्व अशी आढावा बैठक आज झाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अतिशय ग्रामीण भागातून आलेले सर्वसामान्य माणसं असतील, सरपंच असतील, त्या ठिकाणचे ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा शेतकरी असतील, त्या सगळ्यांच्या समस्या त्या ठिकाणी जाणून घेऊन त्याची नोंद करण्याच्या दृष्टीने म्हणून उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, BDO या सगळ्यांना अधिकाऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये थोडासा वेळ झाला आणि ती सुद्धा बैठक आपल्या सगळ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नाची होती. त्याच्यामुळे या ठिकाणी महत्त्वाच्या बैठकीला, आपल्या पक्षाच्या बैठकीला यायला थोडासा उशीर झाला. पण एवढा उशीर होऊ नये, आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहात. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर खरं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर पूर्ण देशामध्ये आपल्या देशाचे कणखर नेतृत्व, आपल्या सगळ्यांचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि या भारताचे अध्यक्ष JP Naddaji, गृहमंत्री अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सदस्यता अभियान त्या ठिकाणी राबवण्यात आलं. पण विशेष बाब म्हणून आपल्या विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला 2-3 महिन्याची त्या ठिकाणी सवलत मिळाली होती आणि त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर आपल्याला सदस्यता अभियान अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवायला सुरुवात झाली. खरं तर ही बैठक आपल्याला 30 तारखेच्या अगोदर अपेक्षित होती, पण काही अडचणी होत्या. त्याच्या बरोबरीनं सर्व तुमच्या प्रमुख कार्यकर्त्यांचे, डॉक्टर साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील, यांना या ठिकाणी आभार मानायचं होतं. म्हणून ते म्हणले, बस आभाराचा कार्यक्रम आणि या संघटन पर्व बैठकीचा एकत्रित आपण नियोजन करू. त्यामुळं थोडंसं एक 2-4 दिवस आपल्याला या ठिकाणी लांबावं लागलं. पण इथं आलेल्या प्रमुख सर्व बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, सगळे पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, या सर्वांना मी विनंती करणार आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ऑनलाईन मध्ये आपल्याला फोनवर मिस कॉल द्यायचा आहे. स्वतःच तर फोनवर मिस कॉल द्यायचाच आहे, पण आपल्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांचं त्या ठिकाणी मिस कॉल द्यायचा आहे आणि आजूबाजूचे आपले मित्रपरिवार असतील, गल्लीतले, आजूबाजूचे परिसरातले शेजारी असतील, या सर्वांना आपल्याला सदस्य नोंद करून घ्यायची आहे. अनेक जणांना याची प्रक्रिया आणखी माहीत नाही आहे, तर प्रमुख कार्यकर्त्याला मी विनंती करणार आहे की ह्याची खूप मोठी खरं तर सगळीकडे प्रसिद्धी चालू आहे. 8800002024 असा तो फोन क्रमांक आहे. सगळ्यांनी माहीत नसेल तरी इथं बॅनरवर सुद्धा लिहिलेला आहे 8800002024 अशा पद्धतीचा फोन आपण आपल्या फोनवरून डायल केल्यानंतर त्या ठिकाणी आपलं सदस्यता रजिस्टर्ड होते आणि आपल्याला त्या ठिकाणी आपला रजिस्टर्ड नंबर येतो. सांगायचं तात्पर्य असा की ही ऑनलाईन पद्धत आहे, याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला महाराष्ट्र नंबर 1 वर न्यायचा आहे, त्याच्यामध्ये नांदेड जिल्हा नंबर 1 वर न्यायचा आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघ 1 नंबरवर न्यायचा आहे आणि देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आपला देगलूर तालुका 1 नंबरवर न्यायचा आहे आणि देगलूर तालुक्यामध्ये आपण ज्या बूथवर राहतो तो बूथ आपल्याला 1 नंबरवर न्यायचा आहे. या जिद्दीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागणार. सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे की अतिशय हे पक्षासाठी करायचं काम आहे आणि याच्या पुढे जाऊन ह्याच्यानंतर सक्रिय सदस्य करायचे आहेत. ज्यांना ज्यांना आता ह्या नेत्यांच्या निवडणुका संपल्या, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, सगळ्या निवडणुका झालेल्या आहेत, आता याच्यानंतर भविष्यामध्ये आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पक्षाकडे जर उमेदवारी मागायची असेल तर आपल्याला सक्रिय सदस्य त्या ठिकाणी करायचे आहेत. कमीत कमी त्या कार्यकर्त्यांना 50 सक्रिय सदस्य झाले तरच त्याला त्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा अधिकार राहणार आहे, अन्यथा पक्ष त्या ठिकाणी तुमचा विचार करणार नाही. ही अतिशय महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी 50, कमीत कमी 50, जास्त तुम्ही कितीही करू शकता, पण 50 सदस्य झाल्यानंतरच त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मागण्याचा नैतिक अधिकार मिळणार आहे. म्हणून सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे, आपल्या भविष्यातल्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आपण सगळ्यांनी ज्या ज्या बूथवर आपण राहतो त्या बूथमध्ये, त्या बूथच्या परिसरामध्ये उद्या 5 तारखेला आपल्याला कॅम्प लावायचा आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये तो कॅम्प लागणार आहे. आपल्या गावामध्ये प्रत्येक कमीत कमी एक कॅम्प त्या ठिकाणी 2-3 बूथमध्ये तरी कमीत कमी एक कॅम्प लागला पाहिजे आणि दिवसभर त्या ठिकाणी त्या आपला बूथ प्रमुख असेल, त्या गावातला आपला लोकप्रतिनिधी असेल, जो कोणी असेल आपला जिल्ह्याचा पदाधिकारी असो, तालुक्याचा असो किंवा मी मंडळाचा असो, त्या ठिकाणी आपल्याला बूथवर राहून दिवसभरामध्ये आपल्याला ती नोंदणी करून घ्यायची आहे. मला माहित आहे, खात्री आहे, अध्यक्ष साहेब, ह्या ठिकाणी बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्याला खरं तर ह्या ठिकाणी आज आपण अध्यक्ष म्हणून नाही, व्यासपीठावर खासदार म्हणून त्यांना तुम्हाला बघायचं होतं. सगळ्याच्या मनामध्ये ही खंत आहे की आपण कुठेतरी कमी पडलो, जे काय आपण प्रयत्न केले, आणखी जर प्रयत्न केले असता आपण तर निश्चितपणानं त्या ठिकाणी आपला विजय झाला असता. पण तुमचा हा पराभव पराभव नाही आहे, आमच्या सगळ्याच्या मनातले तुम्ही खासदार आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार. सगळ्यांना माहित आहे की पब्लिक मधून आपण निवडून आलात, पण बॅलेट पेपरच्या भानगडीमध्ये तिथं तुमचा पराभव झाला. हा जरी पराभव झाला असेल तर तुम्ही मनाने खचून जाऊ नका. जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही अतिशय प्रखरपणानं काम करावं. आणि डॉक्टर साहेबाला माझी विनंती राहणार आहे की हंबर्गे साहेबासारखा एक प्रामाणिक माणूस आज ज्यांच्या अतिशय जवळ येऊन खासदारकी केलेली आहे, तुम्ही शिफारस करून कमीत कमी यांना प्रदेशवर किंवा देशावर कुठेतरी चांगल्या पोस्टवर घ्यावं, ही सर्वच कार्यकर्त्याची या ठिकाणी भावना आहे. परत एकदा तुमच्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार मानून माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.